जालन्यात ओबीसी समाज आक्रमक. आंदोलक हाके यांच्या उपोषणाची सरकार दखल घेत नसल्यानं ओबीसी समाज आक्रमक. जालन्यात ओबीसी समाज आक्रमक झाला असून धुळे ते सोलापूर महामार्गावर रास्ता रोको करत टायर पेटवून देण्यात आलंय. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. त्यामुळं हाके यांची तब्येत खालावत चालली आहे. मात्र असं असलं तरी सरकार अद्याप निर्णय घेत नाहीये. त्यामुळे ओबीसी बांधवांनी आक्रमक होत धुळे सोलापूर महामार्गावर अचानक रास्ता रोको केलाय. त्याचबरोबर रस्त्यावर टायर जाळत गाड्या अडवण्यात आल्यात. या महामार्गावर मोठ्या प्रमाणात ओबीसी बांधवांनी एकत्रित येत जोरदार घोषणाबाजी केली. तर सरकारनं लवकर निर्णय जाहीर करावा अशी मागणी केली आहे. दरम्यान या रास्ता रोकोमुळे वाहनांचा खोळंबा झालाय.
रस्ता रोका हा बेकायदेशीर आहे, पण त्यांच्या हे लक्षात येत नाही. मागील सहा दिवसापासून आम्ही शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी आमरण उपोषण करत आहोत. आमचे दोन्ही उपोषणकर्ते त्या ठिकाणी मरायला लागलेले आहेत. कधी काही होऊ शकतं. आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही आजपर्यंत सहा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त करत होतो, परंतु आज आम्हाला या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. जर शासनाने त्वरित या ठिकाणी दखल घेतली नाही, आमच्या मागण्या केल्या मान्य केल्या नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे रस्ता रोको केले जातील आणि याची संपूर्ण जबाबदारी ही शासनावर असणार आहे.
एक तर ओबीसी मध्ये नेते नाहीयेत, दोन पाच लोक जे आहेत आमचे पंकजाताई, धनुभाऊ जानकर साहेब, भुजबळ साहेब, हे लोक जर मरायची हे लोक वाट बघत असतील तर मग ही गोष्ट शांत करणार नाही. और समाजाच्या न्याय हक्कासाठी लढणारे जे लोक आहेत त्यांना संधी दिलं पाहिजे. आम्ही आधी काही मागत नाही सरकारकडनं, आम्ही काही मागत, आमचा हक्काच आम्ही मागतो साहेब. एकच पर्व ओबीसी एकजुटीचा.